नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे 4 tucks ब्लाऊजला आपण डॉट कसे द्यायचे, किती मतलब किती अंतर सोडून द्यायचे ते आज आपण इथं बघणार आहोत. तर हा मी पार्ट अस्तरचा आणि हा आपला आहे मेन कपडा, हे दोन्ही पण पार्ट मी जोडून घेतलेले आहेत. तर चला आपण याला डॉट कसे द्यायचे ते बघूया. आता ही जी आपली हुकची आणि आईची पट्टी आहे ना, तिथून तर इथे बघा ही आपली आहे हुक आहे, जिथं आपण हुक आणि आई लावतो ती पट्टी, त्या बाजूने बघायचं किती आहे आणि त्याचं बरोबर हाफ करायचं. आता इथे टेपने पण मोजू शकता तुम्ही किंवा मग असं बरोबर हाफ पण करून घेऊ शकता. तुम्हाला जे मतलब म्हणजे सोपं वाटेल ते तुम्ही करायचं आहे. इथे बघा असंही करू शकता किंवा मग असं मोजायचं टेपने किती भरतंय. आपलं 6 इंच येते, मग 6च्या हाफ इथं 3 इंच, मग बरोबर इथं आपण 3 इंचावर मार्किंग करायचं. आणि हे लांबीला असा किती घ्यायचा, तर हा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंचावर. इथे बघा अशा प्रकारे 2.5 इंचावर घ्यायचं आणि इथून इथल्या साईडला आपल्याला 4 इंचावर एक मार्किंग करायचं. 4 इंचावरच का, तर असं पण करू शकता किंवा मग तुम्ही असं डायरेक्ट मधोमध आपला जो हा शोल्डर आहे ना तो असा बरोबर मधोमध फोल्ड करून असं पण करू शकता. ते तसं पण 4 इंचावरच येणार. हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून म्हणजे आपला tux पण बरोबर येतो, इकडे तिकडे जात नाही. हे बघा अशा प्रकारे 4 इंच चाललेला आहे. तर इथे एक मार्क करायचा आणि या टक्सची उंची आपल्याला ठेवायची आहे 2.5 इंच. इथे बघा अशा प्रकारे 2.5 इंच ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूला 1-1 इंच, या बाजूला 1 इंच आणि या बाजूला 1 इंच, अशा प्रकारे आपल्याला ह्या मधल्या टक्सचे tux द्यायचा आहे. म्हणजे टोटल आपला tux आहे 2 इंचाचा. आणि इथून बघा साईडला आपण खालून इथं 2.5 इंचावर एक मार्क करणार आहोत. इथं अशा प्रकारे 2.5 इंच. आणि इथला गॅप किती ठेवायचा, तरी हा जो गॅप भरल, आता इथून आपण दोन्ही साईडला पाव पाव इंच एवढं ठेवणार आहोत. इथे जास्त मोठा डॉट नसतो हा. इथे बघा अशा प्रकारे. आणि ह्या दोन्हीतलं जेवढं अंतर असेल तेवढेच आपल्याला इथं ठेवायचं आहे अशा प्रकारे. किंवा 2 इंच ठेवलं तरी चालेल. आणि इथून वर आपल्याला 1.5 इंच असं एवढं मार्क करायचं आहे. इथं बघा अशा प्रकारे. तर मग इथून हा एक पार्ट जोडायचा आणि इथून असं तिरकं जिथं आपण आर्महोलचा कॉर्नर येतो ना तिथून असं अशा प्रकारे हे आपल्याला डॉट द्यायचे आहे. आणि इथला डॉट पण आपल्याला जास्त मोठा नाही द्यायचा, फक्त दोन्ही साईडच्या मिळून अर्धा इंच जाईल एवढाच द्यायचा आहे. इकडच्या साईडला पाव इंच आणि इकडच्या साईडला पण पाव इंच. सॉरी, खूपच मोठा झाला.
अशा प्रकारे. आणि इकडचं पण तसंच द्यायचं आहे, एकदम थोडंसं आपल्याला दोन्ही साईडला पाव पाव इंच, म्हणजे आपला टोटल डॉट अर्धा इंच होईल इतकाच आपल्याला डॉट द्यायचा आहे. आणि आपला तुमचा जर हा चुळचुळ करणारा कपडा असेल किंवा एकदम नरम कपडा असेल तर त्याला अगोदर अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे काय होतं कपडामध्ये सटकल्या जात नाही. तेव्हा अशा प्रकारे. आणि मग नंतर आपल्याला फोल्ड करायला पण व्यवस्थित जातं. इथे बघा, इथे एक डॉट देऊन झालेला आहे. आता आपण हा डॉट देणार आहोत. तर हे इथं असं उचलायचं बरोबर, आणि जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला त्याच्यावर इथं शिलाई मारायची आहे. आता इथे बघा, हा पण डॉट देऊन झालेला आहे. आता आपल्याला इकडचा डॉट द्यायचा आहे. आणि आता हा डॉट देऊन इथे आपण जेवढं मार्जिन घेतलंय तेवढी शिलाई मारलेली आहे, जास्त नाही घ्यायची, तरी पण आपला पफ खूप सुंदर आणि खूप छान येतो. इथे बघा, अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओत बघू शकता किती सुंदर आणि किती छान पफ आलेला आहे. आणि हा साईडला जो एक्स्ट्राचा कपडा येतो ना Tux दिल्याच्या नंतर, तो आपण कट करून टाकायचा. हे बघा अशा प्रकारे. आणि इथं आपण आता योगपट्टी लावून घेणार आहोत. तर योगपट्टी लावताना पण इथे बघा, आपली जी योगपट्टी आहे ना त्याचा कॉर्नर थोडासा पुढे ठेवायचा, म्हणजे योगपट्टी आतल्या साईडला जात नाही. आणि Tux आहे ना ते अशा प्रकारे फोल्ड करायचा, म्हणजे आपला Tux चपटा होत नाही. Tux जर दाबला गेला तर आपला जो हा पफ आहे ना तो चपटा होतो, त्यामुळे हा जो आपला Tux आहे ना तो शिलाईमध्ये दाबून द्यायचा नाही. आता इथे याला मी डबल शिलाई मारून घेते.
इथे तुम्ही बघू शकता किती. आणि हा जो पार्ट पुढे आलेला आहे ना तो असा इक्वली आपल्याला याच्या बरोबरीने असा सरळ करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला 4 टक्स ब्लाऊजचा पफ एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ओके आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन असतं त्याला प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. Thank you. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.